साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार नारायणगावसाठी आपण नुकतीच वळणवाडी या ठिकाणी 10 एकर क्षेत्र घेतलेलं आहे.
ओके, बरोबर आहे.
तर त्या संदर्भात पणन संचालक मंडळाकडून काल काहीतरी स्टे ऑर्डर वगैरे अशी आल्याचं समजतं किंवा अशा बातम्या पण थोड्याशा प्रकाशित प्रसारित होत आहे. काय सांगाल, म्हणजे स्टे ऑर्डर आहे म्हणजे नक्की काय, तो व्यवहार कॅन्सल होणार किंवा काय किंवा काय?
मला हे बघा, ही न्यायालयीन बाब झाली, तिथं खरी गोष्ट आहे की त्याच्यात मला जास्त बोलायचं नाही. आता उद्याचा चांगला कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये न्यायालयीन बाब म्हणजे त्याच्यात बोलायचं नसतं. तिथे माननीय पणन संचालक सो महाराष्ट्र राज्य आणि सगळे खाली DDR साहेब असतील, आमचे असिस्टंट रजिस्ट्रार साहेब असतील, यांचे प्रोसेस असते ती प्रक्रिया. ठराव मार्केट कमिटीचा असतो 15 विरुद्ध 3, म्हणजे 18 संचालक आहेत, 15 विरुद्ध 3 संचालकांनी ठराव, जागा तर सगळ्या संचालकांनी 18 म्हणजे सर्व मतांनी मंजूर झाला होता जागा घ्यावी म्हणून, खरेदी करावी म्हणून. नंतर याच जागा स्पेसिफिक जागा जी खरेदी केली आपण वळणवाडी 10 एकर मार्केटच्या शेजारी, या नांदगाव उपबाजार शेजारी, तर त्याला 3 संचालकांनी विरोध केला. ती जागा आपण पणन संचालकांच्या मान्यतेने रितसर खरेदी केली. दरम्यान त्यांनी तक्रार अर्ज केले होते त्या जागा खरेदीपूर्वी स्टे नव्हता, त्यावेळी त्याचा तक्रार त्याची पणन संचालकामार्फत DDR मार्फत असिस्टंट रजिस्ट्रार साहेबांमार्फत चौकशी झाली. तो अहवाल हा पॉझिटिव्ह मार्केट कमिटीसाठी आला की जागा योग्य आवश्यक आहे आणि त्यांनी स्थळपाणी केली, सगळ्यांनी केली आणि मग ती जागा आपण रितसर खरेदी केलेली आहे. त्याला त्याची मान्यता म्हणजे मार्केटमध्ये खरेदी केल्यानंतर त्याला रितसर तक्रार अर्ज केले होते, पण तो प्रांत साहेब, मामलेदार साहेब यांनी सगळ्या संबंधित तलाठी सर्कल असतील त्यांनी चौकशी करून त्याची रितसर मालक हक्क सदरी वहिवाट सदरी मार्केट कमिटीची 10 एकर जागेला नोंद लागलेली आहे, आपल्या ती ताब्यात आलेली आहे जागा. आता मोजणी वगैरे बाकी होईल ते. आणि दरम्यानच्या काळात ते जे तक्रारदार संचालक 3 संचालक त्यांनी माननीय पणन मंत्री सो, पणन संचालक नाही, पणन मंत्री सो यांच्याकडे पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे की पुनर्विचार याचिका करा. त्याच्यामध्ये मार्केट कमिटी पहिल्या तारखेला कधी होती तारीख, मी बाहेर होतो, बाहेर परदेशात होतो, ते हजर झालेले, तिथे वकील द्यायचे होते म्हणून मिटिंग नाही, तर परवा आम्ही ठराव घेतलाय आणि मग तिथे आम्ही ते सगळे हजर होणार आहोत. आमचे सचिव वगैरे उपसचिव 1-2 संचालक हजर होते माननीय मंत्री महोदयांकडे. आत्ताच तारीख मला वाटतं मागच्या महिन्यात झाली शेवटच्या आठवड्यात. आणि मला आत्ता कळालं, मी आलो काल कळालं मला संध्याकाळी की पाहिलं आणि मला आमच्या सचिवांनी पण टाकला स्टे, की स्टे म्हणजे त्याला स्टेच म्हणतात, मी तसं नाकारत नाही, त्याला स्टेटस को म्हणतात. स्टेटस को म्हणजे स्टेच आला, त्याला स्टे म्हणजे त्याला असं असतं की प्रोहिबिटरी इंजंक्शन आणि म्हणजे मनाई असं आहे ते. आणि स्टेटस को सुद्धा तर ते तसं वेळ करते, इंजंक्शन म्हणजे मनाई. आणि ही जी आहे ती स्टेटस को आहे, ती परिस्थिती कायम ठेवावी. मराठी शुद्ध मराठीत आहे ती ऑर्डर मान्य मंत्री महोदयांची, त्याच्याबद्दल मला न्यायप्रविष्ट बाब आहे, त्याला बोलणार नाही. त्यांनी सांगितलं दोन्ही बाजूचं म्हणणं मला ऐकलं पाहिजे, परंतु तुर्तास आहे ती परिस्थिती ठेवावी असा आदेश केलेला आहे. आणि ती तारीख 30 तारखेची ऑर्डर माननीय मंत्री महोदय रावळ साहेबांची आहे, त्याच्यामध्ये आहे ती परिस्थिती कायम ठेवावी, त्याचे जैसे थे तुम्हाला वाचून दाखवतो. म्हणजे याचा अर्थ खरेदी खत रद्द झालेलं नाही, मार्केट कमिटीने म्हणजे स्टे म्हणजे खरेदी खताला स्टे आणि ते सगळं रद्द होणार आणि तिथे सातबारा रद्द होणार असं काहीही झाले नाही. त्याचा गैरसमज अर्थ कोणी करत असेल, स्टे म्हणजे जैसे थे परिस्थिती असं म्हणते. मला दाखवतो तुम्हाला स्पेसिफिक तिथे तर काही नाही. त्याची सुनावणी रितसर होणार आहे. मार्केट कमिटी सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे आपण त्याचं म्हणणं मंत्री महोदयाकडे मांडणार आहोत. रितसर ज्यांनी ते काय तक्रार केली असेल ते पूर्वी दिलेलं आहे, त्याची चौकशी पण चौकशी अहवाल पण आपल्यासारखा आलेला आहे, त्यामुळे त्याच्यात काही नाही. आणि तोपर्यंत आपल्याला थांबलं पाहिजे. न्यायालयीन बाब आहे, माननीय मंत्री महोदयांनी केली ते दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकतील, तक्रारदारांचं मार्केट कमिटीचं म्हणणं ऐकतील आणि ते व्यवस्थित पुढे होईल. त्याच्याबद्दल आता मी कायदेशीर बेकायदेशीर हे नाही, परंतु त्याचा स्पष्ट अर्थ जैसे थे, जैसे थे याचा अर्थ खरेदी खत रद्द वगैरे नाही, खरेदी खत झालेलं ते ठीक आहे, नोंद लागलेली मालक हक्क सगळे वर्ष तेही ठीक आहे, परंतु आता सध्या तुर्तास काही नाही असं असं अशी त्याची ऑर्डर आहे. तुम्हाला ती दाखवतो मी, एक मिनिट जरा फक्त. स्पेसिफिक ऑर्डर आहे. मला काय त्याच्यात कोणाला अर्थ काय काढायचे काय मला त्याचं म्हणायचं आहे नाही. त्याच्यामध्ये वकीलच पाहिजे नाही, साधा माणूस सुद्धा शिकलेला त्या ऑर्डरमध्येच अर्थ आहे. आपल्याला दाखवतो ती ऑर्डर मला टाकली सचिवांनी 30 तारखेची. हे पहा, दोन्ही बाजून हे वगैरे का त्यांनीच लिहिलं, कुठून लांब काय काय त्यांनी जे काय केलं असेल म्हणणं त्याच्यामुळे ओहाप केलेला आहे मंत्री महोदयांनी ऑर्डर पारित करण्याच्या पूर्वी करतात ओहाप तसं, पण त्यांनी म्हटलं की सगळं दोन्ही बाजूंचे सविस्तर म्हणणे ऐकून घेणे गरजेचे आहे. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेता मी खालीलप्रमाणे आदेश पारित करीत आहे. आदेश सदर प्रकरणी पुढील आदेशापर्यंत जैसे थे परिस्थिती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांनी या आदेशापासून कायम ठेवावी. जैसे थे कुणी ठेवावी? आमच्या ताब्यात आली म्हणून. म्हणजे तिथं डेव्हलपमेंटला वगैरे आता सध्या नको, ते निकाल लागल्यावर मग काय डेव्हलपमेंट, मला कोल्ड स्टोरेज करायचं, मार्केट करायचं, काय कांदा मार्केट दुसरं मार्केट करायचं ते करावं. मार्केट म्हणजे ठेवावं, कारण मालक आम्ही झालो आता, मार्केट झाली आपली, मार्केट झाली आणि खरेदी खतही झाले, त्याबाबत काही नाही. आणि खर्चाबाबत कोणता आदेश नाही. 30 सप्टेंबर 2025 जयकुमार रावळ साहेब. आणि हे उलट मी तर म्हणेल आपल्याला कुणी अर्थ काढण्याचं आपण हे हा जो आहे तो कोणाचा संभ्रम आणि त्याच्यात नाही, न्यायालयीन बाबीत बोलायचं नसतं कोणती, तर मला न्यायालयाचा आदर आहे, म्हणजे मंत्रिमंडळाची ही न्यायालयीन बाब आहे, पण हे स्पेसिफिक आहे, तर कोणी गैरसमज काहीही नाही. हे तुम्हाला उलट मी स्पष्ट त्याचा स्क्रीनशॉट आपण काढून घ्यावा अशी मला विनंती आहे. याच्यात सगळं आहे आणि मी वकिली केलेली आहे. कोणाला शंका असेल, मला वाटतं पटेल साहेब तर वकिली करतायत आणि सगळं आहे ते याच्यात कुठं खरेदी रद्द झाले, कुठं काय झाले, कसलं झाले, बरोबर ना? आणि असं आहे, त्यामुळे मी त्याच्याबद्दल जास्त बोलू इच्छित नाही, पण हे चुकीचं आहे. जे काय आहे सगळं म्हणणं मांडल्यानंतर माननीय मंत्री उद्या निर्णय घेतील.